मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्तांना ठेंगिलवाडा ग्रुपच्या वतीनं ब्लँकेटचं वाटप करण्यात आलंय. वाटपाची सुरुवात शिरापूर या गावामधून करण्यात आली आहे.
मोहोळ तालुक्यातील शिरापूर सो, लांबोटी, रामहिंगणी, कोळेगाव, गोटेवाडी, मुंडेवाडी येथील पूरग्रस्तांना ठेंगिलवाडा ग्रुपच्या वतीनं इंडियन मॉडेल स्कूलचे अमोल जोशी, दैनिक पुण्यनगरीचे विभागीय व्यवस्थापक व्यंकटेश पटवारी, हॉटेल व्यावसायिक अविनाश ठेंगील, समर्थ बँकेचे CEO Santosh Kulkarni, Ashwin Doijode, Virar मुंबईचे उद्योजक संजय सरमळकर, चिमणभाई मुलजीभाई पटेल, अशोक भोसले, अजय तारापुरे, गोकुळ रंगराजन, विजय गरड, पत्रकार कृष्णकांत चव्हाण, महेश माने आदी मान्यवरांच्या हस्ते ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. या वाटपाची सुरुवात सकाळी 9 वाजता शिरापूर सो या गावातून करण्यात आली. यावेळी हरिभक्तपरायण अशोक काळे, बाळासाहेब हरदाडे, नवनाथ मसलकर, अमोल सावंत यांच्यासह शिरापूरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी ठेंगिलवाडा मित्रपरिवाराच्या वतीनं प्रत्येक गावातील शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्या परिसराची पाहणी करून मदतीचा हात देण्यात आला. यावेळी लांबोटी येथील हॉटेल जयशंकरचे गणेश खताळ, विकास जाधव, मोहन खताळ, मुंढेवाडी येथील शशिकांत पाटील, बाळासाहेब व्यवहारे, हिंगणी येथील पत्रकार मधुकर पाटील, किशोर माडकर आदींची उपस्थिती होती. दरम्यान मोहोळ तालुक्यातील मुंढेवाडी हे गाव पूर्णतः महापूर बाधित झालेलं आहे. या गावातील विद्युत पुरवठा गेल्या 10 दिवसांपासून बंद आहे, अशी व्यथा नागरिकांनी मांडली. त्यावेळी महावितरणचे अधीक्षक अभियंता यांच्याशी तात्काळ संपर्क साधून लाईट जोडण्याबाबत पुण्यनगरीचे व्यंकटेश पटवारी यांनी विनंती केली असता त्वरित कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याचं महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांनी सांगितलं. रामहिंगणी येथील नागरिकांनी माणसांना आता बऱ्यापैकी मदत मिळाली आहे, मात्र जनावरांचे चाऱ्याअभावी हाल होत आहेत. या मुक्या जनावरांना चारा द्या, एक वेळ माणसाला काही देऊ नका, पण जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करण्याची विनंती ठेंगिलवाडा ग्रुपला केली होती. चाऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शिखर पहारिया यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी त्वरित चाऱ्याची आम्ही व्यवस्था करू, किती चारा पाहिजे हे सांगा, सोमवारी चारा पुरवठा केला जाईल असं स्पष्ट केलं. ठेंगिलवाडा ग्रुपच्या वतीनं गावोगावी फिरून ब्लँकेट वाटपाचं काम सुरू होतं.
वाडा परिवारातर्फे सर्व पूरग्रस्तांना आणि गरिबांना आमच्यातर्फे ब्लँकेट वाटपाचा आम्ही एक कार्यक्रम घेतला. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे नसून एक सामाजिक मित्र लोक आहोत. सर्व मित्रांनी रात्री ठरवलं, त्यामुळे अचानक हे आम्ही ब्लँकेटचं केलं. भविष्यात आम्हाला काय दुसरं काय वाटलं तरी आम्ही करत राहू. आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही तुम्हाला देतो.
या टीममध्ये असलेल्या सर्व सदस्यांना तुम्ही सर्वांसाठी मदतीचा हात देत आहात, पण तुम्ही जेवलात का, तुम्ही सकाळपासून काही खाल्लं आहे का, अशी आस्थेनं चौकशी करत रामहिंगणी येथील मधुकर पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी या टीमला आग्रहानं अस्सल गावरान जेवण दिलं.